महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
हा अध्यक्ष महोदय, लक्ष विधी क्रमांक अकरा चंदगड मतदारसंघातील रस्ते करण्याबाबत.
थोड्या वेळाने घेऊ.
अध्यक्ष महोदय, चंदगड विधानसभा मतदारसंघातील दुंडगे, माणगाव, हेरे, कारडी, सावर्डे, चंदगड, हलालवाडी, मंडुरा, गडहिंग्लज तालुक्यातील निलजी, जरळी, आजरा तालुक्यातील सरोळी, Ainapur, Harur, Gajargaon तसेच नेसरी, लोणेवाडी यांना जोडणारा पूल पन्नास वर्षापासून प्रलंबित आहेत.
स्पेशल रेग्युलर ना आता घेणार नाही आहे ना आजच्या ऑर्डर ऑफ the day
हा होणे अत्यंत आवश्यक आहे सर गुरु सर. त्याचबरोबर सर्व पुलाचे बांधकाम करणं खूप गरजेचं आहे. पालगड रस्ता सर पन्नास किलोमीटरचा गोव्याच्या पोर्टला जोडला जातो, गोव्याच्या शहराला जोडला जातो. त्यामुळे आपला उद्योगधंदे तरुणांसाठी एक रोजगार चांगला उपलब्ध होऊ शकतो सर.
सोमवारी घेऊ.
अध्यक्ष महोदय, चंदगड तिलारी म्हापसा अंतर चौऱ्याऐंशी किलोमीटर आहे.
लावायची गरज नाही ना ती, मग ती लावायची गरज नाही, प्लस लावायची,
चंदगड जांभरे म्हापसा तो पण रोड होणं खूप गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे सिंधुदुर्ग पोर्टला आपला हा रस्ता जोडला जातो. त्यामुळे आपल्या चंदगड विधानसभेमध्ये उद्योगधंदे व बऱ्याच गोष्टी आपल्याला साधू शकतो.
मग ती लावू नका.
शिनोळी, तुडये, कोलिक, कुणबी, म्हापसा सत्तर किलोमीटरचा रोड आहे अध्यक्ष महोदय. आज स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली तर आजपर्यंत सर अध्यक्ष महोदय हा रस्ता झालेला नाही आहे. हा कोलिकपासून फक्त गोव्याच्या हद्दीमध्ये फक्त पंधरा किलोमीटर रस्ता जोडणं गरजेचं आहे. त्यामुळे गोवा राज्य आणि महाराष्ट्र राज्य आणि सीमा भाग कर्नाटक जोडलं जाईल. फक्त पंधरा किलोमीटरचं काम होणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. आणि हा हो हो अध्यक्ष महोदय, शिरोली, बेळगाव, पणजी एकशे मार्ग बाकी आहे.
चला थोडक्यात घ्या, प्रश्न विचारा.
सोळा धनगरवाडे हे सोळा धनगरवाडे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सोळा धनगरवाडे कधी अजून अजून तिथे काय झालेलं नाही.
हा तोपर्यंत कंटिन्यू करा, पण दोन दोन मिनिटात उडवा.
आमच्या पेशंटसाठी मुला सगळ्या खूपच अवघड अवस्था आहे, मी प्रत्येक मांडत आलो आहे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, वेंगुर्ला नागरवाडी रस्ता हा राज्यमार्ग एकशे ऐंशीचा असून चंदगड तालुक्यातील लांबी त्रेचाळीस पॉईंट वीस किलोमीटर आहे. रस्त्याचे रुंदीकरण करणं खूप आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्यमार्ग एकशे एकोणनव्वद घोडे घोडगेवाडी, मिरल, पारगड, रामखोल, तेरवण, वाघोत राज्यमार्गाला जोडणारा रस्ता राजमार्ग एकशे सत्याऐंशी हा पण होणं खूप गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सध्या गोवा गोवा कोकणला जोडणारे आंबोली घाट व तिलारी घाट नारदो असल्याकडे अवघड वाहतूक प्रबंध असते. सध्या रस्ता रुंदीकरण करणं खूप आवश्यक अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राजमार्ग एकशे सत्याऐंशी रामघाट इसापूर कोल्हापूर जिल्हा रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग पंच्याहत्तर सदर रस्त्याची लांबी पाचशे किलोमीटर इतकी आहे, पा पाच मिनिट इतकी आहे. तर रस्ता रुंदीकरण रुंदीकरण करणं खूप गरजेचं आहे अध्यक्ष महोदय.
तुमच्या लक्षवेधीच्या उत्तर द्यायला वेळ राहणार नाही. हा
अध्यक्ष हा अध्यक्ष महोदय, अच्छा अध्यक्ष महोदय प्रश्न घेतो. अध्यक्ष महोदय, जिल्हा मार्ग नागातळे कुरगुंडी परी महिपाळगड शिनोळी तुळी रस्ता प्रमुख अडुसष्ट मार्ग हा हा पण विषय पेंडिंग आहे अध्यक्ष महोदय. आणि परिपत्र अध्यक्ष महोदय आणि कोल्हापूर
अहो तुमचा प्रश्न विचारा, हे सगळं तुम्ही दिलेले लक्षवेधीत छापून आलेलं आहे, तुम्ही प्रश्न विचारा ना.
तर एवढंच अध्यक्ष महोदय, सर्व एवढीच विनंती आहे की आपल्याला आत्ताचं मोदी सरकार साहेबांचं विकसित भारत आणि आपल्या मंत्रिमंडळ आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा विकसित महाराष्ट्राच्या संदर्भात आपण हे सर्व रस्ते होण्यामुळे आमच्या मतदारसंघातील सर्व विकास सर्व एक सब करणं आवश्यक आहे आणि हे करायला काही माझा प्रश्न आणि होईल एवढी उत्तर द्या.
त्यांनाच बोलायला द्या, नाही तर संपणार नाही. वीस बावीस लक्षवेधी आहेत.
चालेल,
अध्यक्ष महोदय,
सिक्वेन्स तुम्हाला सांगतो.
हां चालेल.
आमदार शिवाजीराव पाटील साहेबांनी जो विषय मांडला त्यात चंदगड तालुक्यातील मानगाव गडहिंग्लज, त्याचबरोबर चंदगड तालुका मानगाव गडहिंग्लज तालुक्यातील निलजी जरळी पूल, आजरा तालुक्यातील हरूर गजरगाव हे चारी पूल अर्थसंकल्पामधनं याची मंजुरी आहे.
रेग्युलर सिटिंगचे आणि याचं हे द्या लक्षवेधी, रिप्लाय हे द्या मला, पेपर द्या लक्षवेधी.
त्याचं आता सद्यस्थितीमध्ये भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे आणि लवकरच या चारी पुलांचं काम जे आहे ते भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सुरू करण्यात येणार.
हां नाही, पण ते त्यांनी उत्तर बरोबर नाही दिलं, लगेच तोडायला पाहिजे होता.
त्याचबरोबर चंदगड तालुक्यातील दुंडगे कानडी व आजरा तालुक्यातील सरोळी ऐनापूर तसेच नेसरी डोनेवाडी हे पूल जे आहेत हे अध्यक्ष महोदय जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत आहेत, त्यामुळे याच्यावर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय काम होणं अपेक्षित आहे.
अनिलजी, अनिल पाटील, सदस्य जागेवर बसा.
जिल्हा परिषदेच्या याच्यावर पी डब्ल्यू डी काम करू शकत नाही. त्याचबरोबर पारगड मोर्ले दोडामार्ग कडे जाणार रस्ता हा वन विभागाच्या परवानगीसाठी पे
उत्तर द्या लक्षवेधीचे उत्तर. साठे, लक्षवेधीचे उत्तर द्या.
दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे आणि नागपूरला हा प्रस्ताव गेलाय.
हे रेग्युलर सिटिंगचे आहेत ना आणि मॉर्निंगचे,
या वन विभागाची परवानगी मिळाल्यावर या रस्त्याचं काम पण हाती घेण्यात येईल. त्याचबरोबर ज्या सोळा धनगरवाडी याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला तर ही हे सुद्धा सर्व रस्ते धनगरवाड्याला जाणारे जे आहेत हे जिल्हा परिषदेचे आहेत, त्यामुळे त्या याच्यावर पण जिल्हा परिषदेकडनं काम होणं अपेक्षित आहे.
हे मॉर्निंगचे आहेत ना? किती नंबर घ्यायचे आहेत?
आपण त्याच्यावर पी डब्ल्यू डी हे आज तरी निधी जिल्हा परिषदेचा असल्यामुळे देऊ शकत नाही. तर इतर जे विषय आमदार साहेबांनी मांडले त्यात चंदगड तालुक्यातील तुडिये ते कोळी हा रस्ता इजिमा आहे तो पण जिल्हा परिषदच्या अखत्यारीत आहे, त्यामुळे त्याच्यावर पण जिल्हा परिषदकडनं काम होणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर चंदगड ते तुडिये हा रस्ता काही प्रमाणात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असून रुंदीकरणास सुधारण्याचे काम निधी उपलब्ध होताच आम्ही घेतोय. त्याचबरोबर निलजी संकेश्वरचा एक विषय मांडला तर तो आधीच अध्यक्ष महोदय राष्ट्रीय महामार्ग आहे, त्यामुळे त्याच्यावर नवीन काही काम प्रस्तावित नाही आहे. आणि इतर पण वेंगुर्ला आंबेवाडी असेल, नागनवाडी, त्याचबरोबर रामगाव रामघाट इसापूर ते कोल्हापूर हा रस्ता असेल जिल्हा हद्द. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय प्रजिमा पासष्ट ते नागरदळे करेकुंडी आणि गारगोटी गडहिंग्लज ते बेडशी हे सर्व रस्ते जे आहेत ते अध्यक्ष महोदय निधीची उपलब्धता आणि निकषानुसार त्याची उपलब्धता झाल्यावर ही कामं घेण्यात येतील.
सभागृहात शांतता राखा प्लीज, प्लीज. धन्यवाद. लक्षवेधी.